CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सर्वोदय विद्यालय धानला येथे महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री जयंती साजरी. मौदा तालुका प्रतिनिधी. तालुक्यातील धानला येथील सर्वोदय विद्यालयात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शाळा परिसराची स्वच्छता करण्यात आली, तसेच वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक संजय गिरडे व प्रमुख पाहुणे म्हणून श्री नरेश सावसकडे, कुमारी उपासना पराशर, कुमारी ललिता राजगिरे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनकार्याचा परिचय विद्यार्थ्यांना करून देण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन वर्ग 10वीची विद्यार्थिनी कुमारी हटवार हिने केले. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.